हॅलो गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही व्हेज पुलाव करणार आहे. तर आज हे करणार आहे व्हेज पुलाव. तर बघा कशा पद्धतीने करता. तर हे बघा, त्यांनी भरपूर सामग्री घेतली इथं. तर हा भिजवून घ्यायचा आहे. छान भिजवून घ्यायचा आहे.
राईस आता आपण पाणी टाकून भिजवून घेणार आहे.
किती मिनटं भिजवायचं आहे?
हा जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर
हा ना फ्लावर.
आपण घेतली फ्लॉवर, थोडेसे बदाम, मनुके. आपण हा ग्रीन पीस पुलाव बनवतोय म्हणून थोडेसे जास्त ग्रीन पीस घेतले. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, हे खडे मसाले घेतले, यात तेजपान, मिरे, लवंगा, शहाजिरे, दालचिनी आणि वेलदोडा. त्याच्यानंतर इकडे आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, थोडासा पुदिना. पुदिन्याने ना टेस्ट थोडी चांगली येते ग्रीन पीसला. त्यानंतर आपल्याला फेटलेलं दही घ्यायचं आहे, फेटलेलं दही आहे. नंतर आपण तुपात बनवणार आहे तर तूप आणि आपला हा गरम मसाला.
चला मग.
नंतर मग आपण घेतलं आहे गाजर, टमाटे, फोडणीला कांदा, बटाटे, 3 हिरव्या मिरच्या आणि याला घेवडा म्हणतात, घेवडा. चला तर मग आता आपण लागूया तयारीला.
2 मिनिट थांबून जा. बाकीला ठेवा नंतर बाहेर.
सर्वप्रथम आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आपले आता जे खडे मसाले घेतले ते ॲड करू.
तुम्ही लाल मिरची मसाला टाकत नाही?
नाही, ते नाही टाकायचं. खडे मसाले थोडेसे तडकू द्यायचे आपल्याला. नंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे कांदा. गॅसचा फ्लेम आता मोठा करून घ्यायचा. कांदा तुम्ही बारीक पण घेऊ शकताय, असं काही नाही. आता मॅडमला कंटाळा आला होता कापायचा, त्याच्यामुळे मॅडमनी
नाही, तसं काही नाही. नाही नाही, जर व्हेज पुलावला आहे ना, लांबच कांदा कापता.
ओके,
ते खिचडी थोडी बारीक कापायची.
I think मी पहिल्यांदा बनवतोय. त्यानंतर आपण ॲड करतोय त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट.
थोडंसं तेल पण ॲड करायचं आपल्याला.
स्वयंपाक आमचा असा होता ना.
आज आमचा स्वयंपाक जो आहे ग्रीन पीस पुलाव आणि मेथीची भाजी आणि भाकर.
मेथीची भाजी आणि भाकरी.
भाकर थोडी जळालेली असेल आपली,
कशाला जळालेली आहे? गेलीच नाही अजून तर कसं जळ जळायच्या अगोदरच जळलेली म्हणतात.
जळालेली असू शकते, असू शकते.
हा, असं ते कशाला म्हणजे माझ्या वस्तू नाही.
14 वर्षापासूनची भाकर खातोय ना आपण.
कशाला जळेल काय? जळलीच नाही अजूनपर्यंत.
नंतर आपण ते त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची,
मग जळलेले काय असं तुम्हाला सांगते अजून जळलेली कशी राहते. हा.
टमाटे बऱ्यापैकी शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यात ॲड करायचे आपले बटाटे, गाजर आणि आपला घेवडा. ते शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण. एक 2 मिनटं याला वाफेवर ठेवू. ते वाफेवर होईपर्यंत आपण भातासाठी आपल्याला लागणार हे गरम पाणी, थोडंसं पाणी गरम करून घेऊ.
मित्रांनो, ही लग्न करून आली ना तेव्हा अशी होती.
काय बी नका सांगू.
तेव्हा ती होती 45 किलोची, आता ती जवळजवळ आहे 75 किलोची.
100 किलो सांगा, 100 कमी सांगितलं. आणि तुम्ही, मी माझं लग्न झालं, तुम्ही किती कसे होते?
मी होतो 68 किलोचा, आता 64 किलो आहे.
हा, फुकल तर उडून जाईल, इतकं डेंजर होतं.
थोडंसं कमी झालो आहे.
म्हणून म्हटलं फुकल तर उडून जाईल, तेव्हा उगीच मी आल्यापासून थोडं वजन वाढलं.
पण अशा वेळेला मला फक्त इंदोरीकर महाराज आवडतात. आता हे शिजले, याच्यामध्ये आपण आता आपली फुलावर घेऊ.
पाण्याची करू का मी कशी
नंतर आपल्याला टाकायचे दही, फेटून घेतलेलं दही आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला ॲड करायचे आपले ग्रीन पीस.
करते मी.
5 मिनिटं झालं ना.
भूक होती ग.
यात आपण ॲड करायचा आता थोडासा पुदिना,
तर हे भूक भूक त्याच्यामुळे होत असतं.
काय काय आहे?
याबरोबर थोडीशी कोथिंबीर. नंतर आपण जो मसाला घेतलाय तो मसाला टाकून देतो. थोडीशी लाल मिरची घेतोय मी, तुम्हाला लागली तर घेऊ शकतो. दरम्यान पाणी प्यायचं आहे तुला?
नाही, हात धुवा.
इथं पण पाणी.
नसतो भाजी.
आता आपल्याला थोडीशी हळद पण टाकायची आहे.
बऱ्यापैकी आपला मसाला आता झाला आहे. आता आपल्याला जे आपण तांदूळ भिजत घातले होते ते तांदूळ ॲड करायचे. बदाम आणि मनुके घेतले ते मनुके ॲड करू. यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं. यामध्ये वरतून आपण घेतोय थोडीशी कस्तुरी मेथी. पडलं नाही. पाण्याचा अंदाज घ्यायचा आणि नंतर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आम्हाला लागणार आहे, आम्ही टाकतो. आपला एवढा गरमच बसला.
हे बघा, मस्त वास सुटलाय भाताचा. तर मी तर मेथीची भाजी करून घेणार आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मेथीची भाजी आणि भाकर कोण कोणाला आवडते. मला तर खूपच आवडते. मेथीच्या भाजीबरोबर भाकरच छान लागते. ती भाजी कोण कोण कशा पद्धतीची करतं, कोणी शेंगदाण्याचं कूट घालून करतं, कोणी मुगाची डाळ घालून करतं, कोणी मग हिरवी मिरची लसूण घालून कोरडी करतात. मी अशी थोडी पाण्याची करणार आहे, भाकरीबरोबर चुरून खायसारखी. हे बघा, इथे मी हिरवी मिरची लसूण घेतला आहे, तेल तापायला ठेवलं आहे मी आता. ते बघा, इथे मी लसूण आणि हे टाकून घेते. बघा, मस्त लसूण असं गुलाबी गुलाबी झालं आहे थोडंसं. आता मी त्याची भाजी टाकून घेते. असं म्हणतात की चमच्याने जर भाजी जास्त हलवली तर भाजी कडू होती, तर कोणी बेलनाने हलवतं भाजी, जास्त हलवणारच नाही आहे, कडू नको व्हायला म्हणून. तर मी इथे मीठ ॲड करून घेणार आहे. तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करू शकता.
मित्रांनो, बायकोची व्याख्या म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? नवऱ्याकडून <coughs> ठसका आला बघा. नवऱ्याकडून 500 रुपये घेऊन 600 रुपयाचा हिशोब देऊन 200 रुपये पर्समध्ये ठेवणाऱ्या स्त्रीला बायको असं म्हणतात.
आणि मग वेळेवर तेच काम येतात काढून द्यायला, बायकोच दिसते ना.
कुठली शाळा असेल ना ती?
मंगळवारी.
तिथे मुख्याध्यापिका पण मॅडमच असतील कदाचित.
मुख्याध्यापिका बी काढून ठेवायची नवऱ्याचे पैसे, म्हणून ती मुख्याध्यापिका झाली.
आता नवऱ्याला ती पेन्शन मध्ये खाऊ घालत असेल, कारण किंवा बिचारी कोरोनामध्ये असेल नसेल सांगता येत नाही, कारण यांची टीचर होती ती.
हा, कशा आमच्या टीचर नाही चांगले होते. हा.
तुम्ही करू शकता.
तर मी इकडं भाकरी करून घेते. मधल्या गॅसवर मी ते भाजी उकळत ठेवते, म्हणजे माझी दोन्ही.
अरे पकड भेटली तर माणसाला विसरला का तू आज? काय संध्याकाळी गाडी नव्हती.
अशा मस्त माझ्या भाकरी झाल्या आता. आता आम्ही जेवायला घेतो. चला तर माझा आजचा स्वयंपाक कसा झाला विचारू यांनाच. कसं झालाय राईस?
छान.
तुम्हीच केलेला आहे, तुम्हीच केलेला आहे मध्ये.
पुदिना पुलाव
कसं झाला आरुष?
म्हणून तर चव आले.
छान झालाय का?
एक नंबर.
मित्रांनो, खरंच करून बघा, बेस्ट बेस्ट. बायकोपेक्षा नवरा भारी.
असं होऊ शकत नाही. जमीन आसमान बी एक झालं तरी होऊ शकत
कोणत्या पण हॉटेलला जाऊन बघ, सगळे कुक हे जेंट्सच आहे. बाया फक्त भाकरी करायला आणि पोळ्या करायला आहे.
नाही. असं काही नाही, बाया पण करू शकतात. सगळ्या घरी जास्ती जेंट्स, बाय लेडीज स्वयंपाक करते, जेंट्स नाही करत. हॉटेलमध्ये फक्त जेंट्स करतात, ते कधीतरी एन्जॉय करायला जातात.
म्हणून तर माणसं हॉटेलला जातात जेवायला. कधीतरी नाही, रोज.
हा, रोज रोज जायला त्यांना परवडणार आहे का जायला?
परवडत नाही म्हणून जात नाही, नाही तर इच्छा तर त्यांची रोज असते.
नाही नाही, बाहेरचं खाणं जास्त चांगलं नाही शरीरासाठी.
नाही,
नाही, जे घरचे मसाले, जे घरच्या भाज्या जे राहतात ते आपलं घरचं राहतं शेवटी.
असं थोडी नाही.
बाहेरचं तर बाहेरच राहतं शेवटी.
घरात जेवायचं तर हॉटेल सारखी टेस्ट आली पाहिजे. हा, आणि हॉटेलला जायचं आणि मग सांगायचं घरच्या सारखं जेवण दे.
नाही, असं काही नाही. चला बाय बाय, जेवण करा तुम्ही पण, आम्ही पण जेवण करतो.
लोक जेवण करू.
Good night.
उद्या रात्री करा मस्त 10 वाजता.